जलसंपदा विभागाच्या माध्यमातून हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण तालुका आंबेगाव येथे करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईने परिसराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत आहेत. श्री क्षेत्र भीमाशंकर, आहुपे, कोंढवळ, पोखरी घाट, बोरघर इत्यादी भागातील विविध गावात सर्वदूर पाऊस झाला आहे. यंदाच्या वर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण श्रावण महिन्याच्या सुरुवातीला शंभर टक्के भरले आहे. सध्या धरण शंभर टक्के भरल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून सांड्यांवर जलसंपदा विभागाने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत तिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. दिनांक नऊ ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये हर घर तिरंगा हा कार्यक्रम देशभरात साजरा केला जातो. भारतीय जनतेमध्ये व विशेषतः नवीन पिढीच्या युवकांच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती राष्ट्रभक्ती जागृत व्हावी हा उद्देश आहे. या पर उपक्रमाची अंमलबजावणी राज्य सरकारच्या वतीने देखील केली आहे. त्याच अनुषंगाने जलसंपदा विभागाच्या माध्यमातून हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण येथे पाणी पडणाऱ्या सांड्यांवर आणि धरणांच्या भिंतींवर करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईने परिसराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत आहे असल्याने जलसंपदा विभागाचे अधिकारी दत्ता कोकणे यांनी सांगितले.